मंगल देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. याच महाराष्ट्र देशी आम्ही घेऊन येतोय नवं कोरं निर्भीड माध्यम खास तुमच्यासाठी. Public Mic, आवाज जनतेचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, ऐतिहासिक, सांस्कृतिक, पुरोगामी संतांची परंपरा लाभलेला महाराष्ट्र. याच महाराष्ट्राचं नवं कोरं यूट्यूब चॅनेल आणि अपडेटेड वेबसाईट. राजकारणापासून शेतीपर्यंत, शिक्षणापासून आरोग्यापर्यंत इत्थंभूत घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला. प्रशासन आणि सरकार दरबारी आम्ही पोहोचू तुमचा आवाज थेट. गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या सर्व घडामोडी एकाच प्लॅटफॉर्मवर. आम्ही येतोय शिवराज्याभिषेक दिनी म्हणजेच 6 जून रोजी. तुमच्यासाठी, तुमच्यापर्यंत, तुमचा आवाज, सर्वसामान्य महाराष्ट्राचा आवाज, बातम्यांच्या दुनियेतला हक्काचा आवाज. Public Mic, बातम्यांच्या दुनियेतला हक्काचा आवाज म्हणजेच Public Mic, आवाज जनतेचा.